नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita Burkul तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना मस्त असा आषाढ तळतोय. आषाढ हा तळला की छान असे मस्त मस्त पदार्थ आपण करत असतो. आपण यापूर्वी आपण गुळाच्या कापण्या कशा करायच्या त्या बघितल्या होत्या. आज आपण करतोय तिखट पुरी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. इथे आता आपण एक बेसिक वाटण करून घेतोय. हिरव्या मिरच्या घेतल्या मी चार ते पाच, इथे पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा ल हे ओवा, अर्धा चमचा जिरं आणि कोथिंबीर. हे पाणी न टाकता आपल्याला असं वाटण करून घ्यायचं आहे. हे बघा, इथे आता आपलं वाटण तयार झालेलं आहे. असं आबडधोबडच दळायचं आहे, वाटायचं आहे, बघू शकतात तुम्ही, जास्त बारीक नाही करायचं. तर इथे मी दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये पाव कप तांदळाचं पीठ, एक चमचा बेसन पीठ, आता याच्यामध्ये आपण काही सुके मसाले ॲड करू. एक चमचा, अर्धा चमचा घेते मी लाल तिखट, पाव चमचा हळद, धनेपूड एक चमचा, मीठ चवीनुसार आणि थोडासा सोडा. सोडा ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालेल. आता हे सगळे आपण पहिले मिक्स करून घेऊ. छान मिक्स झालेलं आहे. तर यामध्ये दोन पळी किंवा दोन चमचे तेल टाकते. आपलं नॉर्मल तेल आहे, गरम वगैरे केलेलं नाही आहे, साधं तेल आहे. हे छान मिक्स करून घ्यायचं याच्यामध्ये, पिठामध्ये. आता हा जो ठेचा आपण करून घेतला आहे ना, हा टाकून घ्यायचा आहे पूर्ण. छान मिक्स करून घेऊ. आणि आता इथे आपल्याला एकदम थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर मळून घ्यायचं आहे. जास्त पातळ नाही करायचं, चपातीसारखं, चपातीपेक्षा थोडं घट्ट करायचं आहे. म्हणजे काय होतं की छान अशा फुलून येतात मग पुऱ्या आपल्या. पातळ झाल्या की मग त्या लाटता पण येत नाही आणि फुलत पण नाही.
बघा इथे पीठ आहे ना आपलं मळून झालेलं आहे. आता याला ना आपल्याला थोडंसं तेल लावायचं, थोडं तेलाचा हात लावायचा आणि एक पाच ते दहा मिनिटासाठी भिजत ठेवायचं आहे. हे बघा आता हे छान असं भिजत ठेवू आपण एक पाच मिनिटासाठी. हे बघा आता इथे मी तेल पण गरम करायला ठेवलेलं आहे एका साईडला. तर इथे एक उंडा घेतलेला आहे मी, चपातीपेक्षा थोडा मोठा घेतलेला आहे. याला आहे ना थोडंसं आपण तेल लावून घेऊ, पीठ नाही लावायचं, नाही तर काय होतं की सगळं तेल आहे ना आपलं खराब पण होतं आणि मग पुऱ्यांना आहे ना असं पीठ हे होतं, मग त्याच्यामुळे ना तेल लावायचं थोडंसं. थोडे जाड लाटूचे, जास्त पातळ नाही करायच्या, पण छान फुलतात पण त्या. हे बघा इथे छान अशी लाटल्या गेलेली पाहू शकतात. हे बघा जास्त जाड पण नाही ठेवेल मी, जास्त बारीक पण नाही केलेली आहे, अशी मध्यम लाटून घ्यायची. इथे मी ग्लास घेतलेला आहे, तुम्ही वाटी झा डब्याचं झाकण वगैरे काही घेऊ शकता, त्याच्याने अशा छान पुऱ्या करून घ्यायच्या. एका वेळेस भरपूर होतात, म्हणजे काय होतं की आपला वेळ पण वाचतो आणि तेल पण जास्त तापत नाही किंवा जळत नाही. मग हे बघा अशा पूर्ण करून घ्यायच्या. हे बघा आता मी ना या पद्धतीने सगळ्या करून घेते, तोपर्यंत तेल पण छान तापतं. हे बघा आता एक एक करून मी अशा तळून घेते, छान होतात. मंद आचेवर आहे ना मस्त खरपूस तळून घ्यायच्या, म्हणजे काय होतं की त्या आहे ना चांगल्या आठ ते दहा दिवस टिकतात ह्या पुऱ्या. तर तेल टाकत चालायचं. बघा कशा मस्त फुलतात बघा, हे बघा मस्त फुलतात. हे बघा एक्स्ट्राचं जे तेल असेल ना ते असं काढून घ्यायचं आणि टिश्यू पेपरवर ठेवायचं. बघा मी इथे टिश्यू पेपर घेतलेला आहे, जे पण एक्स्ट्राचं तेल असेल ना ते नितळून जातं. मग असं थोडं थोडं आहे ना तेल टाकत चालायचं, मस्त छान फुलतात. हे बघा कशा फुलतात बघा छान. हे बघा कशा मस्त छान अशा फुलतात, सगळ्या एकूण एक फुलतात ते. कलर पण बघा किती छान आलेला आहे. बघा किती छान मस्त झाल्या आहेत पुऱ्या, बघू शकतात. हे बघा तुम्ही पण या पद्धतीने करा, म्हणजे मग तुमच्या पण छान अशा टम्म फुगतील आणि आठ ते दहा दिवस टिकतात. या तुम्ही प्रवासात पण घेऊन जाऊ शकतात, खराब होत नाही. बघा इथे आपल्या मस्त छान अशा पुऱ्या बनवून तयार झालेल्या आहेत, बघू शकतात तुम्ही, मस्त छान झालं आहे. इथे मी ना वरतून तीळ लावायचं विसरले, तुम तुमच्याकडे असेल तर नक्की लावा, म्हणजे छान लागतात आणि दिसायलाही खूप छान सुंदर दिसतात. अजिबात हे होत नाही, खराब होत नाही. आठ ते दहा दिवस मस्त टिकतात. तुम्ही प्रवासात घेऊन जाऊ शकतात किंवा मुलांना डब्यालाही देऊ शकतात. खूप छान टेस्टी लागतात आणि मेन म्हणजे आपली पारंपरिक रेसिपी आहे. तुम्हाला जर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपींसोबत आपण पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.